काय चाललंय कारभारी?
काय नाही चाललं, शाबू बटाट्याचं पप खारवडं घालायचे तर चाल.
घेतलं होय करायला?
मग काय तर आता घेतलं.
बघा सुरुवात बघा झाली सकाळची बरं का, काल सुट्टी होती.
सकाळ सकाळ हा काल दोलवाडीची सुट्टी घेतलेली आपली.
हा
आज चाललंय बघा शाबू बटाट्याचे खारवडे घालायचे ते.
खारवड घालायचं. आता मला माझा नंबर दिसतोय खारवड घालायला.
हो मग तुम्ही नाही आता खिस बटाटे सोलून दिले की तुम्ही आता खिस्तीन घालायचं दोघांनी.
हो बर. हा शाव बिजा घातला ना,
हो का शाबू बिजाई घालून रात्रभर घालायचा.
किती वेळ घालायचा काय? रात्रभर घाला लागतो होय.
हो पाच सहा तास
हा चांगला भिजवून द्यायचा, मुरून द्यायचा.
मस्त असा भिजलाय का.
मुरला की चांगलं होत आहे का नाही.
हा
आता ही शाव बटाट्याची खारवडी चालली ते उपासासाठी स्पेशल.
हा उपासासाठी स्पेशल
ह्यात बाकीचं काय टाकलं जात नाही, केमिकल मिक्स काय नाही, नुसतं मीठ असतं आणि हा टेस्टसाठी.
मीठ. हा हा मीठ आणि मिरची पावडर टेस्टसाठी. हा
तर उपासासाठी आता उन्हाळा चालू झाला ना.
आता उन्हाळा चालूच आहे की झाला म्हणजे काय
हा आता हे कसं आहे बारमायचं तायसाब घेते त्या.
वर्षभर नेऊन ठेव. हा आता उन्हाळ्यात घेतलं की तुम्हाला वर्षभर जात.
हा स्वरा काय शाळेत गेली नाही बघा, शनिवार दांडी मारली आज.
पावसाळा हा हा छान छान लिहिला लिहिला.
काय तुम्हाला सांगू उपयोग काय
हा बघून लिहा, बैल लिहा, बघून लिहा.
कशी करते. हा
तिला आनंद झालाय लय. हा
जावत
अभ्यास करा जा, लिहा शब्द लिहा लिहा.
बरं काय करायचं सांग की, पाडवा जवळ आलाय लागा, मला जाऊ दे मग, मला तर पैसे दे मी आणतो मग.
काय काय आणायचं या?
हा लॅपटॉप तर
हो लॅपटॉप सुचतो या. मला बी वस्तू घ्यायची ती राहिली बाजूला आणि लॅपटॉप सुचते.
लॅपटॉपची गरज आहे.
काय करायचं लॅपटॉपला?
हा लॅपटॉपची गरज आहे आता मला.
काय गरज आहे?
आता मी चालू केलं ना ही ट्रिक्स, ओनली ट्रिक्स चालू केलंय, म्हणजे नवीन चॅनल आपला आहे तो आहे.
काय चालू केलं? अजिबात नाही काय. ते घ्यायचा युट्यूबचा पगार आल्यावर तो पण नाही घ्यायचं.
काय लागा असं नसावं लागा, म्हणजे पाडव्याला घ्यावी लागा खरेदी काय तर करावी
हा काय खरेदी करताय पडव्याला?
लॅपटॉप तर.
हो लॅपटॉप युट्यूबचा पगार झाला की घ्यायचा लॅपटॉप,
लॅपटॉपचा पगार का व्हायचा तीन चार महिन्यात आता
तेव्हाच घ्यायचं तीन चार महिन्यानंच. मग
लागा तू नाही लागा, तू आडवी चालती लागा मला.
ह्यात काय अडवत चालते
तुला मराठीत सांगितलं तर मी समजा ना लागा अजून तुला. हा
हे करून बोलत जावायचं माणसं.
तसं नाही का आणायचं मग म्हणतोय मी.
हा हा it
हे बोल जा म्हणजे काय आता काय बोलायचं सांग की तुला चांगलं बोललं
हा जा. हा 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 हो.
होय दे की.
मलाच काल नाही म्हणलं फलटणला तर नेलं नाही ना, ह्याव झालं आणि त्याव झालं. स्वतःच म्हणलं की लगेच हे करत काय.
हा लॅपटॉपचा फायदा आपल्याला तर म्हणतोय मी.
ते प पगार झाल्या घ्यायचा युट्यूबचा.
आणि त्या पैशाचं मग तुझ्याकडच्या
कुठल्या ते मला सामान आणायचं आहे ना तुझ्या बसल्या पगार.
काय काय आणायचं
काय माझी बी काय बी आणेल. काय करायचंय तुम्हाला?
काय ते आम्हाला ताई पण भावांना सांग की मग खरं काय त्यांना वाटेल ती घ्यायचंय का नाही तुला. मला बी धड घेऊन द्यायना, तू बी घ्यायना.
घ्यायचंय घ्यायचंय जायचंय आता उद्या फलटणला.
आता उद्या तू कशाच फट जाते दवाखान्यात गेल्यावर, हाय ना पाय ना कशाला आपल्याला होतंय का बाबा जायचं.
हो तो पण मुहूर्त जायचा निघून.
हा पाडव्यालाच घ्यायचं लॅपटॉप, आता कशाला घ्यायचं तुला?
हो लॅपटॉप सुचतोय लॅपटॉप नको मला नेलं.
नाही चुकी घ्यायला का ग?
हम्म.
बरं तू तुला चालवाय देतो.
नको मला बी.
आणलं मी चालवलंच की का राहिलोय.
बरं तुला काय घ्यायचंय सांग.
मला घ्यायचा मी घ्यायच्या टायमिंगला सांगते की आता काय सांगू तुम्हाला.
असं बी गुपित ठेवती बरं का, गुपित ठेवती गुपित.
मग मग गुपित असते.
जाऊन दे, खारवडं बनवती ती राहून दे एका साईडला. ती नाही गोष्ट खरं मला बी घेऊन देणार नाही.
मग ताई साहेबांच्या ऑर्डर येऊन पडल्या तर ती राहिलं करायचं, ती लांबतंय की नाही लांब, त्यांना वेळेवर गेलं पाहिजे की नाही.
कोरड्यामुळे लांबतंय, बाकी सगळं होतंय, कुरड्यामुळे लांबतंय, दुसरं काय नाही ग.
लॅपटॉप घ्यायचाय आणि मला अमकं घ्यायचं पुरं. आता घातलं एक कुरड्याचं भिजायला
हा कुरड्याच घातलंय भिजायला. पण आता ती कसं आहे माहिती आहे का काय होतंय, ही होळी आली परत पौर्णिमा आली, त्यात भिजाय घालायला येत नाही ना.
बटाट्याला पौर्णिमेला ह्याला घालत नाही.
हम्म आता भिजाय घातल्या, आता सलग दोन तीन दिवस भिजाय घालतो म्हणजे आमुष्याच्यात मग शनिवारच्यात तुमच्या कुरड्या जाते त्या.
हा म्हणजे आमावश्याच्या आत होईल. आमावश्याला मी परत घालत नाही.
हो आमुष्य कधी
आमावश्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेला.
त्याच्यात आपलं झालं पाहिजे सगळं.
हो आत होतंय की मग तेव्हाच करून घ्यायचं.
आज काय काय आज काय करताय मग?
शा काही खारोडं घालायचं तर न हे कर सांडगं करायचं ते.
थोडं थोडं आपलं करायचं आहे का नाही?
हम्म मग काय थोडं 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 आपल्या अवसाने.
हां आता मी मदत करणार आहे ह्याला बरं का, खारवड घालताना.
हम्म
सांडग्याला नाही जमत बरं का मला, पण ह्याला जमलं. मला पापड करायचं ना.
शिकवते की मी.
नको बाय, सगळं शिकवल्या मग काय उपयोग आहे? माझ्यात मास बी राहायचा नाही, माझ्यात मास बी राहायचा नाही.
हा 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 काय झालं करायला?
अगं दमानी
तुम्ही कधी शिकायचा?
सगळंच करायचं म्हणल्या तर बटाटा सगळा खिसून घेतलाय, कारण गिटोळा राहून राहणार म्हणून.
काय सुद्धा ठेवायची नाही अगदी होत नाही मग त्रास होतो गलती.
हा असं चाललंय बघा तिचं काम. आणि मला काय सकाळपासून तिचा वाज वाज झाली, मी अगं मला घ्यायचंय मला घ्यायचंय, मला त्याची गरज आहे.
हम्म
कारण आता ओनली ट्रिक्स मी चालू केलं, ते बातम्या चॅनल आपलं म्हणजे माहिती द्यायचा चॅनल शासकीय चालू केला आहे. परत वारीला जाणार आहे मी, आळंदी पंढरपूर वारी. होय ग, जाऊ का ना ग?
हम्म जा की.
आणि मग मला लॅपटॉप लागतोय की त्याला.
नाही लागत लॅपटॉप, लॅपटॉप लॅपटॉप नका नाचू.
का ग असं
खिशात नाही दमडीनं कशाला नुसती बाजी लावतो म्हणायची.
तुझ्यापासून दे की.
हम्म मी काय खाणार वे इथं. <laughs> असा येतंय लेकीला तुमचं बघ
तर झालं तयार बरं का. आता ते खालून घ्यायचं, मिक्स करायचं, त्यात मिरची पावडर आणि हे टाकायचं काय मीठ चवीनुसार, आणि मग घाला घ्यायचं.
मिक्स करायला. हा
आता किती वाजले ते? साडे दहा वाजले आता, आहे का नाही?
मग काय तर. हा ना चला उठा.
कोणी कोणी आता आताचा व्हिडिओ बघितला, लॅपटॉप घ्यायची खरेदी करायचं चाललेलं आमचं विषय सकाळी, तो व्हिडिओ कोणी कोणी बघितला मागं जाऊन बघा, आणि हा बी व्हिडिओ बघा आणि लाईक करा, आहे का नाही?
हा लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत पोचू द्या. अख्ख्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर सगळ्यांनीही करा. आपल्या नातेवाईकांना कळू द्यात आपला चॅनल आहे म्हणून.
ओनली बंड्या.
हा आपलं दैनंदिन जीवन.
हां आणि दुसरा ओनली ट्रिक्स.
हा जसं आहे तसं. हा
ओनली ट्रिक्समध्ये काय दाखवलंय माहिती आहे का मी? शेतीविषयी माहिती, लाडक्या बहिणीविषयी माहिती, योजना सरकारच्या येणार तुमच्यापर्यंत. परत तुम्हाला सांगतो आपली आळंदी पंढरपूर पायवारी होणार आहे ती बी त्यात आपण टाकणार आहे, असं टाकणार आहे, बरंच माहिती टाकणार आहे.
हम्म
आणि वाईस थोडीशी एप सी माहिती टाकणार आहे, ॲप म्हणजे आणि बँकेविषयी थोडीशी माहिती टाकायची.
कशाविषयी? हा, कसं काय खोलायचं, कसं काय काय ताईंना माहित नसतं.
बँकेत तुमचं हेल्पर होणार नाहीत, त्यातला अनुभव आपल्याला आलाय. नाही नाही अनुभव आला मला बँकेतला सुद्धा, त्यातला थोडासा तुम्हाला अनुभव शेअर करणार आहे, जेणेकरून कसं काढायचं कसं नाही त्याविषयी माहिती थोडी सांगतो तुम्हाला.
हम्म. पिन कार्ड, आधार कार्ड. हम्म.
अशी माहिती देतो. ओनली ट्रिक्स म्हणजे माहिती थोडी त्यात.
आणि त्याचबरोबर आमचे पदार्थ पण तुम्ही घ्या बनवलेले, एकदम मस्त आणि एका शुद्ध.
आणि त्यात हां आणि त्यातून वन ओनली ट्रिक्स आहे का नाही, त्याला आहे का नाही ओनली ट्रिक्सला वर्षातून आपली एक वारी तेवढी होईल, त्याला ती व्हिडिओ येतील, ती एक येतील.
हम्म.
मग काय म्हणती,
तुम्हाला घरी बसून वारी बघायला भेटेल.
हां ह्याला
पंढरपूर विठ्ठलाचं रुक्मिणीचं दर्शन घरी बसून भेटेल तुम्हाला. कसं असतं त्यांचं जीवन ते बी त्यातनं बघायला भेटेल.
किती तर माणसं, लाखातनी माणसं येते ती वारीला.
हा, किती तर लांबून. आणि तिथं एक वैशिष्ट्य आहे, तिथं असं कुणाला आमंत्रण दिलं जात नाही, तर एवढे लोक जमतात बघा.
आमच्या आता कारभारीण पुढल्या वर्षापासून येणार आहे.
हम्म. कारभारीन कशाला येते कारभारणीला.
<laughs>
हो ग, या की.
चला लाईक करा, विसरू नका व्हिडिओला.
हा, करायला.
येतो हो का, असं खिसावं लागतं त्याला, चुरावं लागतं.
हा, बी बटाटा आणि शाबू मिक्स झाला पाहिजे ना.
हम्म स्वराचा अभ्यास चालला यात आणि हिचं चाललंय बाहेर खिसायचं. ह्यात काय दादा लाक ह्यात काय आणली ते, तर ह्यात लाकडं आहे, ती लाकडं सकाळी तोडून आणली, कारण आपल्याला लागतेत ना. आपण ही ताण ठुलती या, कारण अजून लाकडं फोडायची ती आहे का नाही ग?
हम्म.
आणि कोणाची जर जाहिरात करायची असेल तर ओनली ट्रिक्सला आपण जाहिरात करतो बरं का, काय अडचण नाही. बिंदास तुम्ही जाहिरातसाठी तिथं माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा देतो आणि जाहिरातसाठी माझी ईमेल I D टाकतो तिथं, कुठल्या ओनली ट्रिक्सला, तिथं जाहिरात तुमची केली जाईल आहे का नाही त्या चॅनलला, कारण तो चॅनल आपला पंधरा हजार सबस्क्रायझर आपला इथं आहे का नाही,
हा, कशाची पण. हम्म.
त्यामुळे तिथं जाहिरात करतो. मॉनिटाईज झाला चॅनल आपला तो आहे, काही अडचण नाही. आणि बाकी काय नाही अजून काय बघा. हो का ह्या डब्यात आहे का नाही, हां हो ह्या डब्यात आहे का नाही गहू भिजा घातलं ते.
चला आता करडे घालायला सुरुवात करायची, म्हणजे वाळत तरी वाळ
गहू कुठला वापरतो आपण ग?
गोल्डन बारीक.
गोल्डनचं, एकदम गोल्डनचं भारी गहू आहे इथं.
हा, कुरडे एक नंबर होती.
हां त्यासाठी आपण गोल्डनचं गहू वापरतो. ह्यात घातलं भिजायला असं. आणि ह्यात आहे का नाही, ह्या फुलाला फुल लागायला लागली बरं का हळूहळू, पण त्याला काय लागलं नाही त्यातून. असं घरापुढचं असं वातावरण झालंय. आज बिहारी काय घरी येते काय? ए आज सुट्टी आहे क्या? कैसे शनिवार को? ईडी जत्राच आहे. काल धिंगाणा केलाय पिऊन, राडा करून, कालावा करून, भांडणं करून.
तुम्हाला काय त्यांचा त्रास? घ्या आपलं, घ्या करायला.
चला अगं पण हे तर मिक्स करायचं की
मिरची पावडर ही घ्या की तुम्ही तुमच्या हाताने करा की मिक्स.
मिक्स करू बाई, चिकटतंय ग
मला नाही नाही चिटकत, लय भारी झाली.
शाबोले भारी.
हम्म.
आणि आता पाणी वाज वापरायला लागणार, घट झालंय ना,
नाही, पाणी नका वापरू.
चालतंय. मी देणार आहे भरून आता. आणि आमची कारभार कशी करते ते मला पुढे व्हिडिओ दाखवतो आहे का नाही.
हा, वापरला तर चालेल. हा.
आता ह्याला लसूण नाही, सांडगे.
संपला होय सगळं?
आता त्या दिवशीच म्हणलं नाही तुम्हाला लसूण घेऊन या म्हणून, संपला की.
केलं का मिक्स?
करते मिक्स आता काय लगेच.
नाही नाही, टाकली का मिरची पाहून का?
हो.
मिरची टाकली हाताने. हो का, मला तुम्हाला दाखवतो. हो का?
हात तोंड डोळ्या बिळायला लागेल.
हां, तेच नाही. हो का, मिरची पावडर सेपरेट असते बरं का ह्याची मिरची पावडर, मीठ आणि मिरची.
उपासासाठी स्पेशल आहे ना.
हां, असं मिक्स केलं जातं. लय गट झालं या.
आपण कणिक मळतो ना, गट्टच पाहिजे. आपण जशी कणिक मळतो ना असं मळून घ्यायला लागतं सगळं एक जीव झालं.
हां, तर आम्ही आता बघा लय नाही बरं का, एक दीड महिना अजून चालू ठेवतो आणि तिला मग आराम तिथं पुढं पाहिजे तर, आहे का नाही?
हम्म सगळं एक जीव करून घ्यायचं.
लय नाही ताप द्यायचा. हम्म. खारवडा बघा, शाबू बटाट्याचं खारवड कसं टकाटक केलं ते का नाही?
झालं की.
उपास स्पेशल आहे का नाही?
मस्त. हम्म उपासाला स्पेशल
हम्म, उपास स्पेशल चालेल. किती राहिले?
झालं, एवढा शेवगा राहील.
एवढा शेवगा राहिला होय.
हम्म
बघ, कोणाला जर पाहिजे असेल तर सांगा मग, आहे का नाही?
मिळेल शाबू बटाट्याची खरड उपासासाठी स्पेशल.
हम्म.
घातलंय बाबा सकाळच्या पारीला, आता वाळ दोन.
आता उन्हात ठेवायचं वाळवायला.